बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. Deglur उपजिल्हाधिकारी कार्यालय समोर अनुसूचित जमाती प्रमाणपत्रासाठी बसपाचे साखळी उपोषण. आदिवासी कोळी महादेव समाजातील युवकांना जातीचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून अकरा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू होते. परंतु सहाय्यक जिल्हाधिकारी कुलदीप जंगम सर हे एक आठवडाभरपासून रजेवर असल्यामुळे प्रमाणपत्रासाठी डॉक्युमेंट्सची चौकशी करून सुरुवात करण्यात आली नव्हती. परंतु आज ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे सर हे साखळी उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर सहाय्यक जिल्हाधिकारी कुलदीप जंगम सरांसोबत चर्चा केल्यानंतर लगेचच कुलदीप जंगम सरांनी तात्काळ व्हॅलिडिटी असलेल्या फायली चौकशी करून प्रमाणपत्र देण्याची गवाही दिली व जातीच्या प्रमाणपत्रासाठी संघर्ष करणाऱ्या नागरिकांना पाठिंबा देण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे नवनिर्वाचित महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष परमेश्वर गोनारे सर गेल्या वर्षी सुद्धा मुखेड देगलूर बिलोली मतदार संघातील गोरगरीब महादेव कोळी समाजाला मोठ्या प्रमाणात जातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यात मोठा संघर्ष केला होता व पूर्ण अधिकाऱ्यांना जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी भाग पाडले होते. व आज बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव मनीष भाऊ कावळे हे सुद्धा आज देगलूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपले मनोगत व्यक्त केले व त्यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे दिगंबर कोल्हे प्रदेश सचिव, साहेबराव डाकोरे जिल्हा अध्यक्ष दक्षिण नांदेड, भीमराव घाटापूरकर जिल्हा कोषाध्यक्ष, पल्लवीताई नाईकवाडे, सखाराम मामा, रामचंद्र बोईनवाड सह गोरगरीब नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगे बढ़ो मनीष भाई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद भाऊ. यानंतर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट गोनारे साहेबांना मी विनंती करतो, त्यांनी सखोल असं मार्गदर्शन करावं.
गोनारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोनारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्व मानवाचं कल्याण करण्यासाठी ज्या ज्या महापुरुषाने आपलं आयुष्य खर्च घातलं त्या सर्वच महापुरुषाच्या विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. तसेच आजच्या या गेल्या दहा ते अकरा दिवसापासून सुरू असलेल्या देगलूर एस डी एम कार्यालयासमोरील सत्याग्रहाला अकरा दिवस होऊन सुद्धा न्याय इथलं प्रशासन देत नाही हे पाहून महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाज पार्टीचे महासचिव आदरणीय ज्यांचं की नांदेड जिल्ह्यातल्याच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासी महादेव कोळी जमातीवर अत्यंत असं प्रेम आहे असे मनीष भाऊ कावळे साहेब हे आवर्जून या ठिकाणी आलेले आहेत. खूप काम आहेत पक्षाचे, परंतु या ठिकाणी आलेत. तसेच महाराष्ट्राचे प्रदेश सचिव आदरणीय दिगंबरजी ढोले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या विभागाचे नांदेड जिल्ह्याचे बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष आदरणीय साहेबरावजी डाकोरे साहेब या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित झालेले आहेत. तसेच आपल्या या विधानसभेचे कोषाध्यक्ष, जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय भीमरावजी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी गेल्या अकरा दिवसापासून या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सत्वाजी सत्यानाश झालेला सत्यानाश असे दलाल आल्यानंतर पायातलं पायतान हातामध्ये घेऊन त्याला बदलल्याशिवाय तुम्ही राहू नका.
गोनारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोनारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एवढीच आपल्याला विनंती करतो. सगळ्यात जर पहिला जर आमचा दुश्मन असेल तर आमच्या जातीमध्ये जन्मलेला आमचा दलाल, त्या दलालाच्या आमच्या दलालाने आमची फसवणूक केल्यामुळे आमच्या पंच्याहत्तर पिढ्या बर्बाद झाल्या. आता आमचे डोके आपण साफ करून घ्यायचे आहेत माझ्या बांधवांनो. तेवीस तारखेच्या नंतर मी आणि भाऊ तुमचे सर सगळे सगळे प्रमाणपत्र निघेपर्यंत आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत. फक्त तुमची जबाबदारी आहे. आमची राज्याची बैठक आहे तेवीस तारखेला, तोपर्यंत ही लढाईची जबाबदारी तुमच्यावर मी सोपून जात आहे. पाहूया आमदार अंतापूरकर मध्ये किती ताकद आहे, गोजेगावकर मध्ये किती ताकद आहे, की आमच्या जनतेमध्ये किती ताकद आहे. तेवीस तारखेच्या नंतर तेवीस तारखेच्या नंतर आमना सामना त्यांचा आमचा होणार आहे कायद्यानं. बघू तुम्ही अडवून दाखवा, आम्ही काढून दाखवायला बहुजन समाज पार्टी तयार आहे. एवढं या ठिकाणी बोलतो.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
माझ्या आया बहिणींनो, गावागावामध्ये जा. आता प्रेस मीडिया आपला नाही, हे बांधव आमचे दुःख दारिद्र्य आपल्या युट्यूब युट्यूब चॅनलला प्रसारित करू शकतात. हागलेली मुतलेली बातमी पैसे दिले की पेपरला येते, मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलला येते. मागे बाळासाहेबांना संडास लागली होती महिन्याच्या, ते बाळासाहेबांना अतिसार झाला म्हणून बातमी, आणि महादेव कोळी इथं ओरडाले, अमिताभ बच्चन लंगडत चालायले बातमी टीव्हीवर, आणि महादेव कोळी इथं ओरडून ओरडून मराले, त्याची बातमी मात्र होत नाही. हे प्रेस मीडिया आपला नाही, आपला मीडिया मोबाईल आहे. मोबाईल मधून मोबाईलवर हा संदेश पाठवा आणि तेवीस तारखेपर्यंत तेवीस तारखेपर्यंत ही खिंड जशी तानाजी मालुसरेनं खिंड लढवली होती, लढवली होती की नाही, तशी तेवीस तारखेपर्यंत हे तानाजीचे मावळे तुम्ही खिंड लढवत राहा. चोवीस तारखेनंतर खिंड लढवायला आदरणीय मनीष भाऊ कावळे, आम्ही आणि बहुजन समाज पार्टी इथं तयार राहणार आहे. चलो इथं आमचे मुर्दे पाडले तरी चालेल, प्रत्येकाला जातीचं प्रमाणपत्र मिळवून दिल्याशिवाय हे बहुजन समाज पार्टी थांबणार नाही, एवढं या ठिकाणी बोलतो थांबतो. सर्वांना.
गोनारे साहब तुम आगे बढ़ो, गोनारे साहब तुम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनीष भाऊ तुम
केलेला आहे. तसेच या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेले आवर्जून भाईचारा समितीचे लोकसभेचे नांदेड लोकसभेचे अध्यक्ष आदरणीय रामचंद्रजी बहिरवाड सर, तब्येत बरोबर नसते, तुम्हाला काय करायचं करून द्या, तुम्हाला एकालाही प्रमाणपत्र देत नाही. इथल्या खासदाराची भाषा खासदाराचं ऐकून ज्यानं आम्हाला चॅलेंज केलं होतं आणि जाणीवपूर्वक कंधार आणि लोह्याच्या महादेव कोळ्यांना जातीचे प्रमाणपत्र देण्यापासून अडवणूक केली होती, परंतु जेव्हा बहुजन समाज पार्टीने हे आंदोलन छेडलं, असा बहुजन समाज पार्टीचा महासचिव जिल्ह्याचा आदरणीय सत्यवाराजी सोनकांबळे यांनी पेटवडे येथे ग्रामपंचायतीच्या समोर उपोषण लावलं. दुसरा आमचा साहेबराव गंगाधर सोनकांबळे कलंबर येथे ग्रामपंचायती समोर त्यांनी उपोषण लावलं. आज चारशे ते पाचशे प्रमाणपत्र त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पुन्हा ते आम्ही सत्याग्रह थांबवलं. आज रोजी मी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सगळ्या नांदेड जिल्ह्यातल्या महादेव कोळी जमातीचे प्रमाणपत्र दिले पाहिजेत म्हणून सत्याग्रह सुरू आहे कलेक्टर ऑफिसच्या समोर. आणि त्या सत्याग्रहाचा एक भाग म्हणून आपले कार्यकर्त्यांनी सांगितले, सर आम्ही आमचा सत्याग्रह या ठिकाणी लावतो म्हणून आम्ही म्हणलं बुवा लावा, किती प्रतिसाद येतो ते पहा. सत्याग्रहाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या ताई नाईकवाडे ताई, पल्लवी नाईकवाडे ताईनं आणि जिल्ह्याचे अध्यक्ष भाईचारा आदिवासी महादेव कोळी जमातीचे आदरणीय हनुमंतरावजी डब्बे सरांनी विनंती केली की सर आम्ही लावतो, किती प्रतिसाद मिळेल ते मिळू द्या. आणि बाकीच्यांनी आदरणीय आता भाईचारा समितीचा मुखेड विधानसभेचा अध्यक्ष देवरे सर, तसेच अंकुश चिंचलवाड या सगळ्या बांधवांनी, वंदनाताई, आमच्या महिला बांधव, पत्रकार बंधू नाव हजर आहेत, त्यांना सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपल्या प्रत्येक प्रत्येक घडामोडीचे महादेव कोळीवर त्यांचं खूप प्रेम आहे, हमेशा आपल्या बातम्या देत असतात, प्रशासनाला जागृत करण्याचं काम आदरणीय पत्रकार महोदय करत असतात. बंधू आणि भगिनींनो, मी आव्हान आपला घेत असताना आदरणीय मनीष भाऊ कावळे साहेबांनी सांगितलं.
विषयाच्या विचाराला सर्वप्रथम अभिवादन करून आज आपल्या या देगलूर विधानसभेमध्ये प्रथमच महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष झाल्यानंतर आगमन झालं असे ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे साहेब, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे सचिव प्रमाणपत्र निघाले नाही. आम्ही आश्चर्यचकित झालो. गोनारे सरांनी मी आम्ही विचार केला, म्हणलं बाबा असं कसं काय झालं. ज्यावेळेस कलेक्टर साहेबांसोबत चर्चा झाली त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी स्पष्ट असे आदेश दिले की कुठलेही जातीचे प्रमाणपत्र आता थांबवू नका, त्याची तपासणी करा आणि जर त्याला काही पुरावे नसेल तर तलाठ्याला सांगून गृह चौकशी करून त्याला जातीचे प्रमाणपत्र देण्याचं काम आदेश असेच कलेक्टर साहेबांनी माझ्या समोर, गोनारे साहेबांच्या समोर आम्हाला आश्वासित केलं आणि आपल्या आठही एस डी एमला तसे आदेश देऊन पाठवले.
मग आमच्या आम्ही विचार केला की बाबा इथले काय कसं काय निघाले अजून, तर इथं आल्यावर समजलं की हे एस डी एम सुट्टीवर होते, हरकत नाही, ते आम्ही समजून घेतलं. आणि आपले जे नव्वद प्रमाणपत्र आहेत, आता इथं पेंडिंग नव्वद प्रमाणपत्र आहे, बरोबर आहे. पण मला एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा की या देगलूर विधानसभेमध्ये आपले काय नव्वदच लोक आहेत समाजाचे? किती आहेत? किती आहेत? भरपूर म्हणजे आकडा सांगा, किती हजार आहेत? जर आपले पंचवीस हजार पंचवीस हजार इकडचे आणि पंचवीस हजार मुखेडचे जर लोक असतील तर आम्ही आमचा जो संघर्ष आहे हे सत्तर ऐंशी प्रमाणपत्रासाठी नाही, आमचा संघर्ष पन्नास हजार प्रमाणपत्रासाठी आहे. आणि जन्म आता आमच्या पिढीला जे जन्म घेणारे जे आमचे वारस आहेत त्यांच्या सुद्धा भविष्याचा संघर्ष आमचा आहे. म्हणून हे प्रमाणपत्र तर आपण घेणारच आहोत, पण इथून आम्ही एक असा संदेश देणार आहोत की जर आता आदिवासी कोळी समाजावर कोणी अन्याय करेल तर त्याच्या मागे बहुजन समाज पार्टी, माननीय परमेश्वर गोनारे साहेब, सुश्री बहनकुमारी मायावतीजी, अख्ख्या भारताची ताकद, हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, आपले दहा दहा खासदार आहेत. तर आम्ही इथून हा संदेश इथून देणार देऊन जाणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही फक्त दाखल करायचं कुठे प्रमाणपत्र? सेतूवर. आणि प्रमाणपत्र आम्हाला कुठे भेटलं पाहिजे? घरी मेसेज आला पाहिजे. हे आपल्याला काम करायचं. म्हणून हा आता आजचा आजपर्यंत जे आम्ही आंदोलन केलं, आणखीन हे आंदोलन आता काही प्रमाणपत्र मिळतील आपल्याला, पण हे आंदोलन पूर्ण प्रमाणपत्र एक आठ दिवस किमान अजून हे आपलं आंदोलन हे सातत्यानं आपण सुरू ठेवावं आणि मोठ्या ताकदीनिशी आपण आता ही जी संख्या आहे, तर असं एक निदर्शनामध्ये आलं की बाकीच्याला गरज नाही तुम्हाला, तर असं नका होऊ देऊ, असा संदेश हा चुकीचा नका जाऊ देऊ. आपण मोठ्या संख्येनं उद्यापासून किमान पाचशे ते हजार लोक इथं जमवण्याचं काम करा. जर तुम्ही लोक जास्त जमवाल तर शासन प्रशासन तुमची दखल घेईल, बहुजन समाज पार्टी तुमची दखल घेईल. जर तुम्हाला साधी गोष्ट आहे, जर बाळ रडलं नाही तर आई सुद्धा त्याला दूध पाजत नसते. आम्हाला आमच्या न्याय हक्क अधिकारासाठी आम्हालाच लढावं लागणार आहे, दुसरं कोणी येऊन आमच्या आमची लढाई लढणार नाही. आपण सर्वजण वेळ भरपूर झालेला, आम्हाला पुढील कार्यक्रम आहेत, तर मी तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो की प्रत्येकाला येणाऱ्या पिढ्यांचे प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला इथून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आमचा संघर्ष जारी राहील. बहुजन समाज पार्टीच्या पाठीमागे तुम्ही सगळे तन मन धनाने उभे टाकाल अशी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता या ठिकाणी कोळी महादेव जमातीच्या प्रमाणपत्रासाठी नऊ दिवसापासून मोठा संघर्ष या ठिकाणी तयार झालेला होता आणि आपण पाहू शकता नऊ दिवसापासून या ठिकाणी शासकीय कार्यालयामार्फत किंवा अधिकाऱ्यामार्फत कोणतीही दखल घेण्यात येत नव्हती. परंतु आज आपण पाहू शकता एक दमदार महत्व व्यक्ती ज्यांनी गेल्या वर्षी सुद्धा असं दमदारपणा या ठिकाणी दाखवला होता आणि गोरगरिबांसाठी न्याय मिळवून घेण्यासाठी हक्कासाठी त्यांच्या या ठिकाणी रात्री बेरात्री या ठिकाणी येऊन सर्व जमातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांना संघर्ष करून त्यांच्या प्रमाणपत्र काढून देण्यासाठी त्यांनी जे मोहीम मोहीम राबविली होती, त्याच पद्धतीने या वर्षी सुद्धा नऊ दिवसापासून या एवढ्या महिलांची, लहान लेकरांची, वयोवृद्धांची कोणी दखल घेत नव्हतं. परंतु आज परमेश्वर गोनारे ॲडव्होकेट साहेब या ठिकाणी उपस्थित झाल्या झाल्या तात्काळ या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र देण्यास सुरुवात झालेली आहे. अधिकाऱ्यांना ज्या विचारल्यानंतर अधिकाऱ्याच्या पायाखाली वाळू सरकली आहे, अशा पद्धतीचे या ठिकाणी कार्य करण्यासाठी परमेश्वर गोनारे सर बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यांचे या ठिकाणी उपस्थिती झाल्या झाल्या पाहू शकता गोरगरिबांच्या तोंडावर एक आनंद उत्साह दिसून आला आणि सर्वांना जातीचे प्रमाणपत्र भेटण्यास सुरुवात झालेली आहे. सर, असं का होतंय की दरवेळेस गोरगरिबांची दखल घेण्यात येत नाही आणि तेव्हा जेव्हा कोणी तर दमदार व्यक्ती आल्यानंतर त्यांची दखल घेण्यात येते?
खऱ्या अर्थाने हा एस डी एम किंवा प्रशासन, प्रशासनावर वचक इथल्या पॉलिटिकल लोकांचे असते, आमदाराचे असते, खासदाराचे असते, स्थानिक राजकारण्याचे असते. खऱ्या अर्थानं देगलूर आणि मुखेड तालुक्याचं एस डी एम कार्यालय देगलूर इथं आहे आणि जवळपास आदिवासी कोळी महादेव जमातीची या दोन्ही तालुक्यामध्ये जवळपास पन्नास हजाराच्या वर आमची लोकसंख्या आहे. अशा पन्नास हजार लोकसंख्येच्या या वास्तव्य करणाऱ्या लोकांची जर एवढी दयनीय अवस्था आहे की इथं जवळपास पंच्याण्णव टक्के आदिवासी कोळी जमातीला या दोन्ही तालुक्यामध्ये जातीचे प्रमाणपत्रच नाही. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरी आरक्षणाचा अधिकार दिलेला असेल तरी आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी जातीचं प्रमाणपत्र म्हणजे हे विकासाची चाबी आहे आणि इथलं प्रशासन इथल्या राजकारणाच्या तालावर नाचत असते. इथले कायदे आणि नियम यांना जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी पोषक असताना सुटले सुद्धा इथले राजकारणी लोक या लोकांना जाणीवपूर्वक वंचित ठेवावं, विकासापासून वंचित ठेवावं, आरक्षणापासून वंचित ठेवावं यासाठी यांची कूटनीती असते आणि ते एस डी एमला सांगत असतात की यांना जातीचे प्रमाणपत्र द्यायचे नाहीत. याच्यातलाच एक भाग म्हणून या देगलूर तालुका आणि मुखेड तालुक्यातल्या जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी गतवर्षी सुद्धा संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. आंदोलनाच्या वेळेस जेव्हा दबाव यायला लागला, जेव्हा राजकारणाच्या पायाखालची वाळू घसरायला लागली, तेव्हा भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी काय नाव त्यांचं, व्यंकटराव पाटील गोजेगावकर या ठिकाणी आले. या विभागाचा आमदार काय अंतापूरकर,
नाही, दोन्ही दिग्गज नेते या ठिकाणी आले होते, आमदार आणि जिल्हाध्यक्ष.
हो जिल्हाध्यक्ष,
दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही तात्काळ सर्वांना काढून देऊ असे आश्वासन दिले होते, परंतु आतापर्यंत काही लोकांची मिळाले आणि शंभर टक्के लोकांचे मिळाले नाही. तर
नाही नाही त्यांनी जे आश्वासन दिलं की गोरगरिबाचे प्रमाणपत्र काढून देतो, परंतु ज्या त्याच्यामध्ये जे पैसेवाले आहेत दलाली दलाली करून त्यांचे प्रमाणपत्र निर्गमित झालेले आहेत. गोरगरीब
विळ्याच्या आणीवर शेतामध्ये काबाड कष्ट करणारा आमची आई बहीण शेतकरी कष्टकरी यांचे एकाचही प्रमाणपत्र देण्यात आलेलं नाही, म्हणून हा सत्याग्रह आयोजित केलेला आहे. आज मात्र हे भाजपचे दोन्ही नेते भाजप आणि काँग्रेसचे आज मात्र इथं तोंड दाखवायला तयार नाहीत. म्हणून बहुजन समाज पार्टीचे इथल्या महाराष्ट्राचे महासचिव आदरणीय मनीष भाऊ कावळे साहेब सुद्धा गेल्या वेळेस सुद्धा दखल घ्यायला आले होते, आज सुद्धा दखल घ्यायला आले. माझी प्रशासनाला आम्ही विनंती केली, आज त्यांना सांगितलं जर तुम्ही जातीचे प्रमाणपत्र देत नसाल, कोणत्या राजकीय पक्षाच्या दबावाला बळी जर करत असाल तर आम्हाला लोकशाही पद्धतीनं तीव्र आंदोलन छेडावं लागेल, अशी त्यांना आम्ही वाजवी तंबी देऊन इथल्या प्रशासनाला आलेलो आहोत. परंतु इथल्या प्रशासनाचे अधिकारी एस डी एम म्हणतात मी रजेवर गेलेलो असल्यामुळं आठ दिवस मी प्रमाणपत्र देऊ शकलो नाही, मी आज काही प्रमाणामध्ये प्रमाणपत्र देईल, उद्या जातीचे प्रमाणपत्र ज्यांचे ज्यांचे आहेत त्यांना देईल. तिसरा टप्पा म्हणजे ज्याच्याकडे कुठलेही प्रमाणपत्र नाही, कुठलाही त्याला आधार नसताना तलाट्यांना घरी पाठवून त्यांचं सर्वेक्षण करून उर्वरित सर्व आदिवासी कोळी महादेव जमातीला प्रमाणपत्र देण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. म्हणून आज आम्ही जरा आमची मिटिंग असल्यामुळे आम्ही मुंबई येथे जात आहोत. आमचं सत्याग्रह कायम राहणार आहे.
ते साखळी उपोषण अजून किती दिवस चालणार?
बेमुद्दत जोपर्यंत आमचा हक्क आणि अधिकार जातीचे प्रमाणपत्र शंभर टक्के आपल्याकडे जे काय ऑनलाईन केलेले आहेत ते तोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हा सत्याग्रह कायमस्वरूपी या ठिकाणी सुरू राहणार आहे. आणि चोवीस तारखेच्या नंतर आदरणीय मनीष भाऊ कावळे साहेबांचा आमच्या आदिवासी महादेव कोळी जमातीवर खूप प्रेम आहे. आतापर्यंत त्यांनी दोन दोन तीन तीन गुन्हे दाखल करून घेतलेत महादेव कोळी जमातीला न्याय मिळवून देण्यासाठी. चोवीस तारखेनंतर इथलं आंदोलनाला एक वेगळी क्रांतिकारक आंदोलन इथल्या देगलूर एस डी एमच्या समोर होणार आहे. इथल्या प्रशासनाने नोंद घ्यावी. पूर्ण महाराष्ट्र पेटणार आहे देगलूरला आणि मुखेडला जर प्रमाणपत्र मिळाले नाही त्याची गांभीर्यपूर्वक नोंद इथल्या प्रशासनाने घ्यावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
मनीष भाऊ,
कलेक्टर साहेबाकडे आमची बैठक झाली आणि कलेक्टर जे आहेत अभिजित राऊत अतिशय चांगले प्रामाणिक अधिकारी आहेत. त्यांनी सगळ्या एस डी एमला बोलवून नांदेड जिल्ह्याच्या अतिशय चांगल्या पद्धतीने मीटिंग झाली आणि त्यांनी आदेश दिले की आता इथून पुढे जातीचे प्रमाणपत्र आपण थांबवणार, ज्या फाईल आहेत त्या तपास आणि स्पष्ट असं त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून क्लिअर केलं की जर एखादा पुरावा जरी नसेल तरी आपण त्यांची गृह चौकशी करून त्या समाजाच्या माणसाला जातीचं प्रमाणपत्र हे मिळाले पाहिजे अशी कायद्यात तरतूद आहे. या सगळ्या गोष्टीचा ज्यावेळेस कलेक्टर साहेबांनी आदेश दिले त्यानंतर सुद्धा या देगलूर येथील जवळपास पन्नास हजार लोक संख्या असलेला ही विधानसभा आपली, इथे इथले जे राजकीय लोक आहेत या लोकांना मतदान तर आदिवासी महादेव कोळी समाजाचं पाहिजे, पण यांचा कुठलाही विकास झालेला त्यांना पाहिजे नाही असं त्यांच्या वतनातून आपल्याला आजपर्यंत दिसून आलेलं आहे. बाबा हे जर आदिवासी कोळी नाहीत तर मग हे नेमकं आहेत काय हे त्यांनी आम्हाला सांगावं. जर हे वेगळ्या जातीचे असतील, कुठल्या जातीचे असतील हे जर तुम्ही स्पष्ट करू शकत नाही, हे यांनी आजपर्यंत काय मागितलं? बाबासाहेबांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेला आहे तोच मागितला, वेगळं तर काही मागितलं नाही. काय तुम्हाला असं म्हणलं नाही की बाबा करा सोयरीक आमच्यासोबत, मग आदिवासी जर आम्ही नसू तर मग करा आमच्यासोबत सोयरीक, बघू तुमच्या मुली द्या, आमची मुलं करा, काहीतरी होईल. पण तुम्ही बहुजन समाज पार्टीचा बहुजन समाज बहन मायावती जी आप संघर्ष करो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण आज या ठिकाणी पाहू शकता
हम तुम्हारे साथ हैं.
मनीष भाऊ आणि परमेश्वर गोनारे साहेब उपस्थित झाल्यानंतर प्रमाणपत्र देण्याची सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी नऊ दिवसा ते दहा दिवसापासून जे साखळी उपोषण चालू होता ते अधिकारी या ठिकाणी रजेवर असल्यामुळं हा एवढा विलंब झाला होता अशी त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. आणि येणाऱ्या तेवीस चोवीस तारखेपासून या ठिकाणी हे दोन्ही दिग्गज ने कार्यकर्ते उपस्थित राहून सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी या साखळी उपोषणामध्ये राहतील आणि पन्नास हजार जे देगलूर आणि मुखेडच्या मतदारसंघातील जनता आहे त्यांना सरसकट प्रमाणपत्र काढून देतील आणि त्या सर्वांसोबत ते राहतील असं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि गोरगरिबांसाठी, तळागाळातील लोकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी गोनारे साहेब सदैव पुढाकार घेत असतात आणि जेव्हा जेव्हा ते पुढाकार घेतला तेव्हा तेव्हा गोरगरिबाला न्याय हक्क मिळालेलाच आहे आणि याच्यानंतर सुद्धा मिळेल अशी या ठिकाणी गवाही त्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी Isaq Patel, N C N news T V Deglur.
पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
अंतापूरचा कसं काय? बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. होणारे सर तुम संघर्ष करो, होणारे सर तुम संघर्ष करो, मनीष भाऊ तुम संघर्ष करो, बहन जी तुम संघर्ष करो, बहन जी तुम संघर्ष करो, आकाश आनंद तुम संघर्ष करो. आदिवासी के सम्मान में, आदिवासी के सम्मान में, आदिवासी के सम्मान में बहुजन समाज पार्टीचा, नारी के सम्मान में, नारी के सम्मान में, शाहू के सम्मान में, फुले के सम्मान में. जय.